व्हिडिओ सुरू होतानाच सांगते की हा व्हिडिओ कुठलंही तत्वज्ञान देणारा नाही आणि राज्य सरकारला ठरवून टार्गेट करणारा तर अजिबात नाही. जे काही खरं वाटतंय, जे काही खरं वास्तव आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ आहे. जो शेतकऱ्याचा लेक असेल तो हा व्हिडिओ नक्की पाहिल. राज्यात मराठवाडा, सोलापूर या भागामध्ये अतिवृष्टीमुळे गावागावांना पुराचं रूप आलंय. अख्खी गावं पाण्याखाली गेली आहेत. लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. घरात ना खायला धान्य आहे ना घालायला कपडे आहेत. शेतकरी राजाचं दुःख तर कुणीच पचवू शकत नाही. उभी पिकं, अख्खी शेती पाण्याखाली गेली आहे. शेतकऱ्यांचा ना गोठा राहिलाय ना गुरंढोरं राहिली आहे. सरकार कितीही म्हणत असलं की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तरीही त्या बिचाऱ्या बळीराजाचं दुःख सरकार तुम्ही कधीच समजून घेऊ शकत नाही. हा मान्य आहे. सरकारनं त्यांचं कर्तव्य म्हणून झालेल्या नुकसानाची पाहणी सुद्धा केली. डोळ्या देखत नुकसान दिसत असून बांधावर जाऊन काय नुकसान झालंय हेही शेतकऱ्याला विचारलं, धीर दिला, मदतीचं आश्वासनही दिलं. 2300 कोटींची मदत रिलीज केल्याचं सुद्धा सांगितलं. या सगळ्यावरून हे कळून आलंय की राज्य सरकार शेतकऱ्यांना, पूरग्रस्त नागरिकांना किती मदत करताय. पण आता दुसरी बाजू अशी सुद्धा आहे, ती पण जाणून घ्या. राज्य सरकारने पूरग्रस्त नागरिक आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली आहे आणि ती मदत कशा प्रकारची आहे बघा. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर पीडित कुटुंबाला प्रत्येकी 4 लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. खरं तर गेलेला माणूस हा परत येणार नाहीये, पण शासनाची ही मदत त्या कुटुंबाला थोडी तरी उभारी देणारी ठरू शकते. आता दुधाळ जनावरं ही दगावली असतील तर 37,500 रुपये, ओडकाम करणाऱ्या जनावरांसाठी 32,000 रुपये आणि लहान जनावरांसाठी 20,000 रुपये शासन देणार आहे. आता बघा, एका दुधाळ गाई किंवा म्हशीची किंमत ही कमीत कमी 45,000 जास्त असते. आता सरकार किती देत आहे? 37,500. बरं, त्यात सरकारने हे सांगितलंय की तुमच्याकडे जनावरं भले 10 ते 12 असू देत, तुम्हाला फक्त 3 जनावरांचीच मदत मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात होतंय काय, शेतकऱ्याला अपेक्षित ती मदत मिळणार यावर शंकाच आहे. कारण माझ्याकडे 12 जनावरं असतील आणि त्यातल्या 3 जनावरांचीच फक्त मला मदत मिळणार असेल तर उरलेल्या जनावरांची भरपाई कुठून मिळणार? वारे सरकार. बरं, पुढे बघा, शेळी, मेंढी, बकरे आणि डुक्कर हे दगावल्यास प्रत्येकी 4,000 रुपये दिले जाणार आहेत. तसं पाहिलं तर एका शेळीसाठी किंवा एका मेंढीसाठी 7 ते 8 हजारांचा खर्च येतो, म्हणजे 7 ते 8 हजार रुपये लागतात. पण ठीक आहे, ही एवढी मदत सुद्धा हातभार लावणारी ठरू शकते. पण याचे सुद्धा नियम आहेत. तुमच्याकडे लहान जनावरं कितीही जास्त असली तरी सुद्धा त्यात फक्त 30 लहान जनावरांचीच तुम्हाला मदत मिळणार आहे. मग आता जे मेंढपाल आहेत त्यांचे जे अख्खेच्या अख्खे पालं ही वाहून गेली आहेत त्यात 30 पेक्षा जास्तच लहान जनावरं असणार. आता बघा सरकारची पुढची मदत काय. कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी देखील मदतीची घोषणा सरकारनं केली आहे. प्रति कोंबडी 100 रुपये या दरानं एका कुटुंबाला जास्तीत जास्त 10,000 रुपयांपर्यंत मदत सरकार करणार आहे. म्हणजे तुम्हाला 100 कोंबड्यांची मदत थोडक्यात मिळणार आहे. पण ज्याचं पोल्ट्री फार्म आहे त्या लोकांनी काय करायचं? त्यांच्याकडे 100 पेक्षा जास्त कोंबड्या असणार, त्यांनी 10,000 मदतीतच समाधानी राहायचं का?
हे झालं पशुपक्ष्यांच्या मदतीचं. आता घरांच्या नुकसानाची सरकारकडून किती मदत मिळणार आहे पहा. घरांची पडझड झाल्यावर झोपडीसाठी 8,000 रुपये मिळणार आहेत, तर पक्क्या घरांच्या संपूर्ण पडझडीसाठी 12,000 रुपयांपर्यंत सरकार मदत देणार आहे. एखाद्या येड्या सिव्हिल इंजिनियरला जरी विचारलं की अख्खं घर बाबा माझं पडलंय आणि हे घर मला 12,000 रुपयात बांधून हवंय, तर तो माणूस 12,000 रुपयामध्ये अख्खं घराचं काम होत नाही असंच म्हणणार आहे. मग सरकारने कोणत्या बेसिसवर हा आकडा दिलाय ते सरकारलाच माहिती. हे झालं घराचं. बरं, झोपड्यांची पडझड झाली असेल तर 8,000 रुपये सरकार देणार आहे. आता खरं सांगायचं झालं तर 8,000 रुपयामध्ये त्या झोपडीसाठी लईत लई ताडपत्री येईल. आता विचार करा, सरकार सर्वसामान्यांना ताडपत्रीत राहा असं थोडक्यात अप्रत्यक्षपणे सांगताय का? बरं, सरकार शेतकऱ्यांच्या गोठ्यासाठी किती पैसे देणार आहे? सरकार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या गोठ्यासाठी तब्बल 3,000 रुपये देणार आहे. रक्कम खरंच खूप मोठी आहे. आजवर जेवढं आम्ही ऐकलंय त्यानुसार एका गोठ्यासाठी काही केलं तरी 1 लाखापेक्षा जास्त खर्च येतो, पण सरकार किती देतंय? तब्बल 3,000 रुपये खर्च. आता या 3,000 रुपयामध्ये त्या गोठ्याचे खिळे आणि नट तरी येतील का? आता बघू शेतकऱ्यांना प्रति हेक्टर किती मदत मिळणार आहे. कोरडवाहू पिकांसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर, बागायती पिकांसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टर अशी सरकारकडून मदत मिळणार आहे. आता बघा, पंजाब सरकारनं त्यांच्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर कितीची मदत केली आहे? पंजाबमध्ये शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50,000 रुपयांची मदत जाहीर झाली आहे. आपल्याकडे किती आहे? आपल्याकडे आहे कोरडवाहू जमिनीसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर आणि बागायती पिकांसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर. सरकारनं शेतकऱ्यांना मदत केली की चेष्टा केली तेच कळेना झालंय. बरं, पंजाबच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रातील परिस्थिती ही अधिक गंभीर आहे. पंजाबमध्ये 5 लाख एकरांवरील पिकांचं नुकसान झालंय आणि आपल्या महाराष्ट्रात तब्बल 70 लाख एकरांवरील पिकंही वाया गेली आहेत. पण तरी सुद्धा राज्य सरकार महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 8 ते 17 हजारांची तुटपुंजी मदत देत आहे. हे आम्ही नाही तर स्वतः राज्यातले शेतकरी म्हणतात. बरं, पुरामुळे जमीन वाहून गेल्यास दुरुस्त होऊ शकणाऱ्या जमिनींसाठी 18,000 रुपये प्रति हेक्टर सरकार देणार आहे, तर दुरुस्त न होणाऱ्या शेतजमिनींसाठी किमान 5,000 रुपये आणि कमाल 47,000 रुपये प्रति हेक्टर अशी मदत सरकार देणार आहे. अहो विचार करा, ज्या शेतकऱ्यांचं अख्खं शेत वाहून गेलंय, पुराचं पाणी कमी झाल्यावर त्या शेतकऱ्यांना त्यांचं शेत कुठून कुठवर होतं हेच कळेना झालंय, तिथं ह्या सरकारच्या 5 आणि 40 हजारानं काय होणार आहे त्या शेतकऱ्यांचं? मान्य आहे की ही मदत थोडी हातभार लावणारी नक्कीच असेल, पण सरकारने केलेली मदत त्या शेतकऱ्यांना कितपत पुरणारी आहे आणि खरंच त्यांच्यापर्यंत ती मदत योग्यरित्या पोहोचणार आहे का, हा सुद्धा प्रश्न आहेच. योग्यरित्या आणि योग्य वेळेत पोहोचेल का? आम्हाला हे पण मान्य आहे की राज्यात संकट आल्यावर सत्तेतील नेते स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, त्यांना धीर दिला, यासाठी आम्हीही त्या नेत्यांचं कौतुक करतोच की.
पण फक्त राज्य सरकारनं दिलेल्या धीरानं आणि जाहीर केलेल्या मदतीनं आम्हा शेतकऱ्यांची अपेक्षित मदत होणार नाही, हे आमचं नाही तर राज्यातल्या पूरग्रस्त भागातील लोकांचं म्हणणं आहे. बाकी जनता सुज्ञ आहेच. शेतकऱ्यांना घर बांधण्याच्या नावाखाली केलेली झोपडीच्या किमती एवढी मदत न समजायला राज्यातील जनता दुधखुळी नक्कीच नाहीये. बाकी तुम्हाला सरकारनं शेतकरी आणि पूरग्रस्तांसाठी केलेल्या या मदतीवर काही बोलायचं असेल तर आपला कमेंट बॉक्स आहेच. तुमचं म्हणणं सरकारपर्यंत नक्की पोहोचू द्या.